गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर सहासष्ट, ओवी नंबर एकशे एकोणसाठ ते एकशे एकाहत्तर. उपजे ते नाशे नाशले पण पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जे उपजते ते विनाश पावते आणि नष्ट झालेले पुन्हा उत्पन्न होते. हे रहाटगाडगे फिरावे तसे जन्म मृत्यूचे चक्र फिरत असते. ना तरी उदो अस्तु आपैसे अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. किंवा चंद्रसूर्याचे उदयास्त आपोआप होतात, त्यामध्ये खंड नसतो, तसेच हे जन्ममृत्यूही अपरिहार्य आहे. महाप्रळय अवसरे हे त्रैलोक्यही संहरे, म्हणून हान परिहरे आदि अंतु. जेव्हा सर्व सृष्टीच्या विनाशाचा महाकाल येतो तेव्हा हे त्रैलोक्यच नाश पावते, म्हणून हे उत्पत्ती लय अटळ आहेत. तू जरी हे ऐसे मानसी तरी खेदू का करसी, काय जाण तुझी नेरसी धनुर्धरा. जर तुला हे समजत असेल तर त्याबद्दल दुःख का करतोस? हे अर्जुना, हे तू परस्पर अज्ञानात का वावरतोस? येत आणखी आणिकही एक पार्था तुझ भोवती परी पाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही. शिवाय अर्जुना, या गोष्टीचा तू पुष्कळ प्रकारांनी विचार केलास तर येथे खंत करण्याला विषयच नाही असे तुझे लक्षात येईल. जे समजते इयाबते जन्मा आदी अमूर्ते, मग पातली व्यक्ती ते जन्मले या. ही जी सर्व प्राणीमात्रे जन्माला येण्यापूर्वी निराकार होती आणि जन्मानंतर त्यांना प्रकट आकार प्राप्त झाले. ती क्षयासी जेत जाती तेत निभ्रांत आने नव्हती, देखे पूर्वस्थितीचे येती आपुली.
तेच आकार लयाला जातात, परंतु ते निराळे रूप धारण करत नाही, तर ते आपल्या अमूर्त स्थितीलाच प्राप्त होतात. एर मध्ये जे प्रतिभासे ते निद्रिता स्वप्न जैसे, तैसा आकारू हा मायावंशे स्वस्थ स्वरूपी. परंतु जन्ममरणाच्या अंताच्या मध्यंतरी जे दिस मध्यंतरी जे दिसते ते निजलेल्या स्वप्नाप्रमाणे मायाच्या प्रभावाने सत्यस्वरूप ब्रह्माच्या ठिकाणी मूर्त देहाकार भासतो. ना तरी पावने स्पर्शिले नीर, पडियासे तरंगाकार, का पारापेक्षा अलंकार व्यक्तिकनिकी. किंवा वाऱ्याने पाण्याला स्पर्श करताच ते पाणी वर्तुका वर्तुळाकार दिसते, किंवा सोनार आणि दागिने धारण करण्याच्या करणाऱ्याच्या इच्छेप्रमाणे सोने अलंकाराचा आकार धारण करते. तैसे सकळ हे मूर्त जाणपा माया करीत, जैसे आकाशी बिंबत अभ्रपटल. तैसे तसेच हे सर्व देहधारी प्राणी मायेच्या सामर्थ्याने मूर्त रूपास आले आहेत. हे ध्यानात घे. आकाशात मेघपटल निर्माण झाल्याचे भासते. तैसे आधीचे जे नाही त्या लागी तू रुंदसी काही, तो विटते पाही चैतन्य एक. त्याप्रमाणे जे मुळातच नाही त्याकरता तू काय म्हणून रडतोस? आणि तू निश्चित समज की हे निर्विकार परमार्थ सत्य चैतन्य न विटणारे आहे, ते विकार पावत नाही. जयाची आरतीच भोगती विषयी त्याजिले संत, ज्या लागी विरक्त वनवासी. ज्या चैतन्य तत्वाच्या साक्षात्काराचा ध्यास मनात बाळगणाऱ्या संतांना विषयवासना सोडून जातात, त्या चैतन्य तत्वाच्या प्राप्तीसाठी वैराग्य संपन्न संत महात्मे वनवास पकडतात पत्करतात. दिठी सूनी जायत जयाते ब्रह्मचर्यादी व्रते मुनीश्वर तपाते आचरताती. त्यांच्यावर दृष्टी एकाग्र करून मोठे मोठे मुनिजन ब्रह्मचर्यादी व्रते अनुष्ठाने करतात. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथं संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.